नमस्कार, मी सागर परब तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या नवीन चॅनलमध्ये. तर मंडळी, आज मी मसाला एक घरगुती मसाला कसा बनवला जातो याच्याबद्दल तुम्हाला सांगणार आहे. आणि सुरुवात आपण मिरच्या आणलेल्या आहेत. आता बाजारात जानेवारीमध्ये मोस्टली सगळीकडे मिरच्या येतात आणि त्या मिरच्या आता आलेल्या आहेत. तर आता मिरच्या मस्तपैकी वाळवून उन्हात 4-5 वेळा वाळवून मस्तपैकी सुकवल्या आहेत आणि आता त्या मसाला आम्ही रेडी करण्याचा प्रयत्न करतोय. तर कृती जी आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहिणारच, ती तुम्ही वाचा आणि तशी तुम्ही करा. पण व्हिडिओ मात्र नक्की बघा, आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. तर मंडळी, आम्ही अगोदर मिरच्या वगैरे व्यवस्थित भाजून खुरपूस भाजून घेतलेल्या आहेत. 3 प्रकारच्या मिरच्या आहेत. एक तिखट मिरची आहे, काश्मीरी मिरची आहे, अशा 3 प्रकारच्या मिरच्या आणि बेडकी मिरची म्हणून म्हणतात ती एक आहे. अशा 2 किलोच्या मिरच्या आणल्या आम्ही. त्यानंतर हे धणे भाजून घेतले आहेत व्यवस्थित, हळकुंड आहेत, जायफळ आहे, नागकेशर आहे, इकडे एक 20 दाणे असे तिरफळांचे, त्यानंतर ही सुंठ आहे. प्रथम आपण व्यवस्थित अगोदर आपण दाखवल्याप्रमाणे मिरच्या व्यवस्थित भाजून घेतल्या. त्यानंतर जे धणे होते ते व्यवस्थित खुरपूस भाजून घेतलेले आहेत. मोस्टली गावात काय करतात की उन्हाळ्यात मोस्टली लोक गावातच जातात आणि गावात चुलीवरती वगैरे मसाला तयार करून, पण आता इथे आम्ही जिथे राहतो तिकडे चूल काय अवेलेबल नसल्यामुळे आम्ही घरातच गॅसवरतीच गरम करून घेत आहोत. तर आता ही बडीशेप आहे जी आता व्यवस्थित गरम करून घेत आहोत. सगळं सामान आम्ही तुम्हाला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एक एक वस्तू आम्ही गरम करून बाजूला काढून ठेवू. तुम्ही बघू शकता डिस्क्रिप्शनमध्ये तसं मी लिहून ठेवीन. सो अगोदर धणे, त्याच्यानंतर बडीशेप. हे बघा धणे व्यवस्थित एकदम म्हणजे असे भाजले कळणार कसे, तर आपण ते असे फोडून बघणार आणि पटकन जर फुटत असतील म्हणजे ते व्यवस्थित भाजले आहेत याचा अर्थ. तर मसाला व्यवस्थित करण्यासाठी खूप गरजेचं असतं की प्रत्येक सामान व्यवस्थित चेक केलं पाहिजे, जेणेकरून आपला मसाला हा व्यवस्थित आणि चांगला झाला पाहिजे. तर आता धणे झालेले आहेत. आता धण्यानंतर आपण हे जिरं आहे, हे जिरं पण आपण भाजून घेणार आहोत. प्रत्येकाचं एक प्रमाण ठरलेलं असतं, तर आपण किती किलोचा मसाला करणार ह्यावरती एक मसाल्याचं प्रमाण ठरलेलं असतं. आणि आमचा मसाला सपोज मिरच्या जर 2 किलोच्या आहेत तर साधारण 1 किलोचं सामान होईल पूर्ण, म्हणजे आमचा 3 किलोपर्यंत मसाला आरामात होईल असं एक आहेच अंदाज आहे, पण बघूया. सो आता व्यवस्थित जिरं भाजून घेतलेलं आहे. जिरं भाजून झाल्यावर हे मोहरी पण व्यवस्थित भाजून घेतले आहेत.
आपण जेवढा घरात मसाला तयार करण्याचा प्रयत्न करू ना तेवढेच आपल्या जेवणात रुचकर पण छान येईल. कारण मार्केटमध्ये खूप सारे मसाले मिळतात, पण ते मसाले चांगले असतील की नाही, का फक्त कलर घातलेले असतात, हे आपण काही सांगू शकत नाही. म्हणून आपण घरात ट्राय केलेला बरा असतो कधी पण. त्यानंतर मोहरीनंतर आपण हे बघा खसखस आपण हे करून घेतोय, गरम करून घेतोय. यामध्ये खसखस भाजताना गॅस साधारण मंद आचेवरच ठेवावा. त्यानंतर हे दालचिनीचे ते असतात, मिळतात मार्केटमध्ये. मसाल्याचं सामान आपण ज्यावेळी कुठल्याही वाण्याकडून घेतो त्यावेळी ते सगळं मोजून मापूनच दिलं जातं. हे पण व्यवस्थित भाजून घेतलं. प्रत्येक गोष्ट ही व्यवस्थित भाजूनच घेतली पाहिजे, जेणेकरून आपला मसाला पण हा चांगला होईल. साधारणतः पावसाळा संपल्यानंतर, थंडी संपल्यानंतर आपण जास्ती करून लोक मसाल्याची तयारी करतातच, कारण ऊन पण पडलेलं असतं. हे दगडफूल आहे, म्हणजे ही पण भाजून घेतो आहोत. मी परत एकदा सांगतो की डिस्क्रिप्शनमध्ये मी प्रत्येकाचं प्रमाण देईनच. हे लवंग आहेत, लवंग पण व्यवस्थित भाजून घेतो. मीडियम आचेवरतीच करावं, जेणेकरून करपणार तर काही नाही. त्यानंतर हे काळी मिरी, मसाल्यात जो खरा तिखटपणा असतो ना ते ह्या काळी मिरीत असतो. मिरच्या तिखट असतातच, पण काळी मिरी जेवढी जास्त तिखट असते. त्यानंतर वेलची, वेलची पण व्यवस्थित. आणि हे सर्व जो सामान आहे ना आम्ही नुसत्या विदाऊट तेल, हा तेल न वापरता भाजून घेत आहोत. नंतर तुम्ही तेल वगैरे वापराल तर प्रॉब्लेम होईल. तेल वापरू नका, कारण डंक्यावरती जेव्हा आपण मसाला लावायला जातो त्यावेळी त्यांना पण प्रॉब्लेम होतो. त्यानंतर ही मेथी आहे, मेथीचे दाणे हे सो फायनली आज डंक्यावरती जाऊन आम्ही मसाला आणलेला आहे आणि मसाला कुटून झालेला आहे. बरोबर 3 किलोचा मसाला झालेला आहे. अगदी घमघमाट नुसता पिशवी उघडतो क्षणी झालेला आहे घरात. नाकात नुसतं पाणी येत आहे. अतिशय सुंदर असा मसाला. ज्यांच्याकडे लावायला गेलो होतो मसाला ते आपण काकीने व्यवस्थित अगदी बारीक करून कुटून दिलेला आहे. तर अशा प्रकारे हा मसाला बनवला जातो. तुम्ही पण माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये वाचा आणि कृती लिहून घ्या आणि त्याप्रमाणे साहित्य आणून तुम्ही मसाला बनवा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. Okay, bye.